बुद्धगया येथे सुरू असलेल्या महाबोधी विहार आंदोलनाच्या समर्थनार्थ भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने महाबोधी विहार बुद्धगया एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द करून बुद्धगया महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी आज दिनांक सात मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील आंदोलन मैदानात एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं व जिल्हाधिकारी यांना जिल्हाधिकारी मार्फत महामहिम राष्ट्रपती व प्रधानमंत्री व तसेच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. यावेळी भंते पी धम्मानंदजी, भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य सचिव बाबासाहेब धबाले, परभणी उत्तर जिल्हाध्यक्ष अशोकराव कांबळे, जिल्हा सरचिटणीस डी आय खेडकर, कोषाध्यक्ष Vishwanath Zodpe, A S Bherji, V V Waghmare, Shamrao Jogdand, Sunil S Pawar, S S Salve, Shivajirao Wawale, Dasharath Gaikwad, M M Bharne, Nagsen Hattiyambire, M M Bare, Avinash Sawant, Rahul Kose, Mukundrao Khade, G R Gaikwad, Sanjay Bagate, Kachurdada Godbole, Laxmanrao Gaikwad, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी सहभागी झाले होते.
भगवान बुद्ध, प्रज्ञासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रातील सर्व भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रातील सर्व पदाधिकारी, आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते, जिल्हा शाखा परभणी आणि या ठिकाणी आज दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी सात तीन दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीनं वरिष्ठांच्या आदेशानुसार एक दिवसाचं धरणे आंदोलनासाठी या ठिकाणी आपण शिवाजी पुतळ्याजवळ बसलेलो आहोत. कारण भारतीय बौद्ध महासभा ही भारतभर काम करते आणि म्हणूनच भारतीय बौद्ध महासभा सभा ही बोधगया मुक्ती आंदोलन लढ्याच्या अंतर्गत सर्व भारतभर काम चालू आहे. आणि यावेळेला खरं पाहिलं तर अनागरिक धम्मपाल यांच्या काळापासून हे आंदोलन चालू आहे. मध्यंतरी सुरेश ससाई यांनी सुद्धा आंदोलन पंचवीस वर्षापूर्वी केलं, परंतु काही परिणाम झाला नाही. परंतु आज मात्र संपूर्ण देशातून बुद्धगया मुक्ती आंदोलन लढ्याचा हा कार्यक्रम चालू आहे आणि ह्या देशातील विषमतावाद्यांनी बौद्ध महास बौद्ध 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 बोधिविहार महा महाविहार या अंतर्गत त्या ठिकाणी विष्णूचा अवतार म्हणून ते घोषित करून त्यामध्ये सर्व ब्राह्मण काम करत आहेत आणि काही ब्राह्मण ब्राह्मणांनी बौद्ध भिक्खू तयार करून त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि नऊ लोकांची ती एक कमिटी निर्माण करून त्याच्यामध्ये का कलेक्टर हा कार्यरत असतो आणि बाकी चार बौद्ध भिक्खू जरी समजा दुसरे असले तरी पण बाकीचे पाच हे ब्राह्मणच आहेत. आणि म्हणून आर एस एसचा त्या ठिकाणी मोठा भरणा जास्त प्रमाणात आहे. आणि बारा ज्योतिर्लिंग म्हणजे महाविहारच आहेत, परंतु त्यांनी काय केलं, सगळे नाथ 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 म्हणून त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण करून त्या ठिकाणी बुद्धाच्या प्रतिमेचं विडंबिक विद्रुपीकरण करून त्याच्यामध्ये घुसखोरी केलेली आहे. आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा लागू करून त्यांनी त्या ठिकाणी लूटमार निर्माण केलेली आहे. म्हणून तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून ते बुद्धगया महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय बुद्ध.
या ठिकाणी वरिष्ठाच्या आदेशा आदेशाप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा परभणीच्या वतीनं एक दिवसाचं धरणे आंदोलन आहे. यामध्ये बिहारमधील राजा सम्राट अशोकांनी बांधलेलं जे बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं या अनुषंगाने एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा या निमित्तानं जिल्हा शाखेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी एक दिवसीय आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तर या संस्थेच्या वतीनं तमाम या परभणी जिल्ह्यातील समता सेना दलाचे अधिकारी कर्मचारी तसेच सर्व आंबेडकरवादी जनतेसोबत या ठिकाणी एक दिवसाचं आंदोलन सुरू आहे. तर या ठिकाणी सर्व पाठिंबा देण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत आणि तीन वाजता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालय मार्फत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना निवेदन देणार आहोत. जय हिंद.